आजही ज्ञान, विज्ञान आणि आधुनिकतेच्या युगात देशात अनेक क्षेत्रे आहेत जिथे लोक अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकले आहेत. विशेषतः ग्रामीण भागात अंधश्रद्धेची मुळे किती मजबूत आहेत याचे नुकतेच चित्र मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरमधून पाहायला मिळाले. येथे आई आणि मुलाला साप चावल्यानंतर त्यांना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी नेण्याऐवजी कुटुंबियांनी दोघांनाही उपचारासाठी स्थानिक ढोंगी बाबांच्या मंदिरात नेले. तेथे सुमारे सहा तास घंटानाद करून कुटुंबीय आणि ग्रामस्थ मंदिरात मुलगा बरे होण्याची वाट पाहत राहिले. मात्र दोघांच्याही प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने कुटुंबियांनी दोघांनाही रुग्णालयात नेले. मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. रुग्णालयात पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी आई आणि मुलाला मृत घोषित केले. यानंतर पुन्हा एकदा दोघेही बरे होण्याच्या आशेने अनेक तास हे कुटुंब आई मुलाच्या मृतदेहासह देवी देवतांच्या आश्रयाला राहिले.